सगळ्यात आधी तुम्ही या ठिकाणी या शंकरपाळींचा आवाज ऐका. मस्तच, अगदी बिस्किटाप्रमाणे ही शंकरपाळी तयार झाली आहे. नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजसुद्धा आपण अस्सल पारंपरिक पद्धतीने जुन्या काळामध्ये केली जाणारी गोड गव्हाच्या पिठाची शंकरपाळी कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी वेगळी पद्धत आहे जी आजवर तुम्ही कधी बघितली नसेल, तर व्हिडिओ थोडाही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी त्यासाठी ना आपल्याला पाच कप इतकी गव्हाची कणिक मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायची आहे. प्रमाणासाठी घरातील कुठलंही भांडं तुम्ही सेट करून घेऊ शकतात किंवा तुम्ही याऐवजी गव्हाच्या पिठाऐवजी ना मैदा वापरला शंकरपाळी करायला तरीही चालेल. मग मी इथे गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे. आता पुढील प्रमाण बघा. तर मी इथे ना मेजरिंग कपानुसार सगळं प्रमाण मोजून घेतलं आहे. सव्वा कप मी इथे अख्खी साखर घेतली आहे. पिठी साखर न घेता अख्खी साखर घेतली आहे. एक कप मी रूम टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे अर्धा कप मेल्ट केलेलं साजूक तूप घेतलं आहे. तूप मात्र असं वितळवलेलंच घ्यायचं आहे, घट्ट तूप घ्यायचं नाही आहे, किंवा तुम्ही डालडा तूपसुद्धा घेऊ शकता. चिमूटभर आपल्याला यामध्ये मीठसुद्धा टाकायचं आहे. आता माझी आजी किंवा माझी आई पूर्वी काय करायची, परातीमध्ये हे सर्व पदार्थ टाकून हाताने चांगली अगदी फ्लफी होईपर्यंत फेटून घेत असे. पण मी आज तुमच्याबरोबर एक सोपी ट्रिक शेअर केली आहे जेणेकरून तुमचा वेळही वाचेल आणि हे काम आपलं अगदी फटाफट होईल. त्यासाठी मीडियम साईजच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर, दूध आणि तूप एकत्र करायचं आहे आणि एकदा याला जर खालून मिक्स करायचं आणि मग मिक्सरवर याला आपल्याला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. जसं हे मिश्रण आपण मिक्सरवर फिरवून घेतो ना, छान फ्लफी हे मिश्रण तयार होतं. अवघ्या दोन ते तीन मिनिटांमध्ये आपलं हे मिश्रण तयार होतं. खूप वेळ परातीमध्ये फेसण्यापेक्षा तुम्ही ही ट्रिक वापरून नक्की करून बघा. अगदी मस्त आहे की नाही, अगदी क्रीमी आपलं हे मिश्रण या ठिकाणी तयार झालेलं आहे. पूर्वी नानकटाईला वगैरे सुद्धा याच पद्धतीने तूप फेसून घेतलं जात असे. तयार केलेलं सगळं मिश्रण परातीत टाकायचं, चिमूटभर मीठ टाकून पुन्हा एक दोन मिनिटासाठी याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. किंवा तुमच्याकडे एक बीटर असेल ना त्याने फेटलं तरी चालेल, किंवा मग हाताने पुन्हा याला दोन तीन मिनिट फेटलं तरीही चालेल. तर आपलं हे मिश्रण या ठिकाणी तयार झालेलं आहे. यामध्ये आता आवश्यकतेनुसार हे गव्हाचं पीठ टाकत जायचं आहे आणि घट्टसर याची कणिक मळून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर याआधीसुद्धा बिना पाकाचे रवा मैद्याचे लाडू किंवा मग अगदी खूप साऱ्या लेयर्समध्ये पुडाच्या करंज्या कशा बनवायच्या ते दाखवलं आहे. तर पूनम बेसिक रेसिपीवर जाऊन नक्की तुम्ही बघा किंवा सर्च करा. आता यामध्ये ना साधारण मला पाच कप इतकं गव्हाचं पीठ लागलं आहे. खूप घट्टही नाही आहे आणि खूप सैलसरही आपली ही कणिक आपल्याला मळायची नाही, हे लक्षात असू द्या.
तर माझी आजी या पद्धतीने लाडूसुद्धा बनवायची. परातीमध्ये काय करायची, ते खूप सारं तूप असं फेटून घ्यायची आणि मग त्यामध्ये मुगाची डाळीचं पीठ टाकायची. त्याचे लाडूसुद्धा जर तुम्हाला असे बघायचे असतील ना तर मला कमेंट करून नक्की सांगा. खूप मस्त ते लाडूसुद्धा होतात. ज्यांना आहे ना बेसन पीठ चालत नाही त्यांच्यासाठी ते एकदम उत्तम पर्याय आहे मुगाच्या डाळीचे लाडू. तुम्हाला जर ती रेसिपी बघायची असेल तर नक्की सांगा. बघा आपलं हे पीठ मळलं गेलं की रेस्ट करायची गरज नाही आहे. लगेचच काय करायचं, एक असा मोठा गोळा घेऊन पोळपाटावर लाटून घ्यायचा आहे. साईडच्या कडा याच्या काढून टाकायच्या आणि छोटी छोटी शंकरपाळी चाकूने कट करून घ्यायची आहे. खूप जाडही ठेवू नका आणि खूप पातळही शंकरपाळी करू नका. अशा पद्धतीने छोटे छोटे शंकरपाळे मी या ठिकाणी सर्व लाटून घेणार आहे किंवा तुम्ही एकीकडे लाटून तळायला घेतली तरी चालेल, पण मी काय केलं आहे सगळी लाटून घेतलेली आहे. आता तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे. सुरुवातीला तेलाचं टेम्परेचर असं खूप कडकडीत गरम करून घ्यायचं तेल आणि त्यामध्येही शंकरपाळी टाकायची आहे. एकदा का शंकरपाळी यामध्ये टाकली की पूर्णपणे गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि मंद आचेवर आता आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. तर खूप जास्त एका वेळी शंकरपाळी टाकू नका, नाहीतर मग आहे ना ती व्यवस्थित तळली जात नाही. असा गोल्डन रंग आला की लगेच ती काढून घ्यायची. खूप जास्त काळपट रंगावर तळली तर काय होतं की ती थोडीशी अशी करपट लागतात खाताना आणि खूप जास्त पांढुरका रंग ठेवला तर ती कच्ची राहतात आतून. त्यामुळे अशा सोनेरी रंगावर सगळी शंकरपाळी तळून घ्या आणि एका चाळणीमध्ये ती गार करायला ठेवा. अशा प्रकारे आपली इथे गोड गव्हाच्या पिठाची शंकरपाळी रेडी झाली आहे. तुम्ही सुद्धा करून बघा.